बरोबर ना? आणि त्यामुळे आम्ही जी आर काढला, त्याला टीका सुरू झाली, त्याच्यामध्ये हक्कभंग आणू असं म्हटलं, परंतु ते काय होत नाही विजयराव. हक्कभंग तुमचा विरोध आहे का याला? विरोध योजनेला आहे का तसं सांगा. आणि म्हणून त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली, साठ ऐवजी आम्ही पासष्ट केलं, पासष्ट वर्ष. आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली. आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले, अरे बहिणींचं, लाडक्या बहिणींचं, लाडक्या भावांचं काय, असं काही लोक म्हणाले. ज्यांना सख्खे भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं, त्यांना लाडकी बहीण योजना कशी कळायची? पण आम्ही तेही केलं, तेही केलं आम्ही. विजयराव, लाडक्या भावांचा देखील निर्णय घेतला. अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही, दहा लाख. हे ऐतिहासिक निर्णय आहे. सहा हजार, आठ हजार, दहा हजार रुपये महिन्याला. आणि म्हणून त्याची अंमलबजावणी तात्काळ झाली पाहिजे, यासाठी देखील त्याची व्यवस्था आम्ही करतोय. सध्या बीपीएलचा डेटाबेस मी आताच म्हणालो, त्याचा उपयोग करण्याला सांगितलंय. म्हणजे नोंदणीसाठी महिलांच्या मोठ्या रांगा लागणार नाहीत, त्यांची गैरसोय होणार.